नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घरात भरभराट हवी असेल तर या गोष्टी टाळल्या पाहिजेत. या चुका जर आपण घरामध्ये टाळलात तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते व घरामध्ये कशाचीच कमतरता भासत नाही. घरामध्ये पैसा टिकत नाही, घरात पैसा बरकत येत नाही. घरात पैसा आल्यासारखा तर वाटतो पण कुठे जातो याचा मेळ लागत नाही. तर आपण घरामध्ये नक्की या चुका करत आहात. तर या चुका जर तुम्ही टाळलात तर घरामध्ये भरभराट येऊ शकते, घरामध्ये लक्ष्मी बरकत देऊ शकते. तर त्या चुका कोणत्या आहेत याविषयीची माहिती जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, वास्तुशास्त्रावर अनेकांचा विश्वास असतो तर काही लोकांचा विश्वास नसतो सुद्धा. तथापि यापैकी काही चुका जर आपण घरी करत असाल ज्यामुळे याचा परिणाम आपल्यावर तर पडतोच पण आपल्या संपूर्ण कुटुंबावर पडत असतो, त्यामुळे आपले नुकसान सुद्धा होऊ शकतं. वास्तुशास्त्रानुसार आपण घरात जे काही करतो त्याचे सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही परिणाम आपल्यावर पडत असतात. पण काही वास्तू नियमांचे पालन केल्यास जीवनात सकारात्मकता येऊ शकते. तर मंडळी, दुर्दैवाने कधीकधी आपल्या आयुष्यात अडचणी येऊ लागतात, त्यातून सावरायला आपणास बराच वेळ लागतो. कर्जबाजारी व्यक्ती कर्ज फेडण्यात आपले संपूर्ण आयुष्य घालवतो, पण वास्तुशास्त्रानुसार या काही चुका आहेत ज्या केल्याने आपल्यावर कर्जबाजारी होण्यासारखी परिस्थिती उद्भवणारच नाही. वास्तुशास्त्रानुसार त्या चुका कोणत्या आहेत ज्या टाळल्यामुळे आपल्या घरात भरभराट येऊ शकते? पहिला व सर्वात महत्त्वाचा नियम एक, बाथरूममध्ये रिकामी बादली चुकूनही ठेवू नका. यामुळे घरामध्ये राहू, केतू व शनीचा प्रभाव जास्तीत जास्त प्रमाणात वाढत असतो. त्याचबरोबर घरामध्ये अशांतीसुद्धा राहते. बाथरूममध्ये जी बादली आपण ठेवत असतो ती बादली पाण्याने भरून ठेवली पाहिजे. जर तुम्हाला पाण्याने भरता येत नसेल तर बादली उलटी ठेवली पाहिजे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वास्तुशास्त्रानुसार आपण जी बादली बाथरूममध्ये वापरत असतो ती निळ्या रंगाची असावी. यामुळे शनिदेव शुभ परिणाम देऊ लागतात. बादलीसोबत मग सुद्धा निळ्याच रंगाचा असावा. तर मंडळी, बाथरूममध्ये बादली भरून ठेवल्यामुळे घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होते. वास्तुशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की जर आपलं कर्ज फिटत नसेल, आपणास पैशाच्या अडचणी असतील तर बाथरूममध्ये बादली पाण्याने भरून ठेवावी. यामुळे कर्ज लवकर फिटण्यास मदत होते. तर मंडळी, आपण जेव्हा सकाळी झोपेतून उठतो तेव्हा आपण बाथरूममध्ये जातो, त्यावेळी आपली नजर रिकाम्या बादलीवर जर पडत असेल तर घरात गरिबी शंभर टक्के येते. असं केल्यामुळे आपणास बऱ्याच अडचणीला सामोरे जावे लागते. बाथरूममध्ये नकारात्मक ऊर्जा खूप जास्त प्रमाणात वाढू लागते. म्हणूनच आपण बाथरूममध्ये काचेच्या वाटीत खडीमीठ अवश्य ठेवलं पाहिजे. यामुळे नकारात्मक शक्ती नष्ट होते व सकारात्मक शक्तीचा प्रवाह वाढू लागतो. तर आजपासून बाथरूममध्ये रिकामी बादली चुकूनही ठेवायची नाही. दोन, वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक वस्तूला एक दिशा असते. घराच्या बाहेर किंवा प्रवेशद्वाराजवळ कचरा कुंडी चुकूनही ठेवू नका. यामुळे लक्ष्मीची कृपा आपल्यावर होणार नाही. त्याचसोबत समाजातील मानसन्मानात सुद्धा आपल्या कमी येते. तर मंडळी, आपण जेव्हा कचरा आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर ठेवतो, आपण घरात जेव्हा येत असतो किंवा घरातून बाहेर जात असतो तर आपली नजर कचऱ्यावर जर पडत असेल तर त्यामुळे आपल्या कामामध्ये आपणास यश येणार नाही, आपली प्रगती होणार नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा जेव्हा प्रवेश करते तेव्हा ती कचऱ्यावरूनच घरामध्ये प्रवेश करते, तर ती सकारात्मक ऊर्जा नकारात्मक ऊर्जेत बदलून जाते. यामुळे घरात सुख समृद्धी नांदत नाही, घरात लक्ष्मी प्रवेश करत नाही. यासाठी कचरा कुंडी नेहमी दक्षिण पश्चिम दिशेलाच ठेवली पाहिजे, कारण वास्तुशास्त्रानुसार ही दिशा कचरा ठेवण्यासाठी उत्तम मानली जाते. त्याचबरोबर घरामध्ये जास्तीत जास्त कचरा कधीही साठवून ठेवायचा नसतो. वास्तुशास्त्रानुसार हे शुभ मानलं जात नाही. त्याचबरोबर आपल्या आरोग्यासाठी सुद्धा हे योग्य नाही. त्याचबरोबर कचऱ्यामध्ये कधीही अन्न टाकू नका, यामुळे घरात शंभर टक्के दारिद्र्य येतं. कचऱ्यामध्ये फळाची साल्टंसुद्धा चुकूनही टाकायची नसतात, यामुळे सुद्धा घरात नकारात्मक शक्ती वाढत असते. तो ओला कचरा वेगळा व कोरडा कचरा वेगळा ठेवला पाहिजे आणि वेळोवेळी तो घराबाहेर केला पाहिजे. तर वास्तुशास्त्राचा अजून एक महत्त्वाचा नियम आहे, तो म्हणजे सायंकाळच्या वेळी म्हणजे आपण जेव्हा देवासमोर दिवा लावतो तेव्हापासून सकाळपर्यंत कचरा कधीही घराबाहेर टाकायचा नसतो. सकाळी उठल्यानंतर कचरा घराबाहेर करावा, पण रात्री कधीही कचरा घराबाहेर टाकू नये. यामुळे लक्ष्मी आपलं घर सोडून निघून जाते. तीन, बेडवर बसून भोजन कधीही करू नये. अनेकांना पलंगावर बसून भोजन करण्याची सवय असते, पण असे केल्याने लक्ष्मीचा आपल्यावर कोप होतो. असं वास्तुशास्त्र सांगतं की पलंगावर भोजन केल्यामुळे आपणास दारिद्र्य घरामध्ये येऊ शकतं.
पलंग हा केवळ शांत झोप घेण्यासाठी असतो. शांत झोप तुमचं शरीर निरोगी ठेवते. बेडवर बसून भोजन केल्यामुळे घरात दारिद्र्य येतं. वास्तुशास्त्रानुसार भोजन करण्याचे काही नियम आहेत. त्या नियमांचे पालन केल्यास आपल्या घरामध्ये व आपल्या शरीराला शुभ परिणाम पाहायला मिळतो. भोजन नेहमी जमिनीवर बसून केलं पाहिजे, पण काही लोकांना हे शक्य नसतं, त्यामुळे ते डायनिंग टेबलवर बसून भोजन करू शकता. पण भोजन करण्यासाठी योग्य दिशा निश्चित केलेली आहे. वास्तुशास्त्रात सांगितलेलं आहे की पूर्व दिशेला मुख करून भोजन केल्यामुळे शरीराला सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते, कारण ही दिशा ऊर्जेचा स्रोत असणाऱ्या सूर्यदेवाची आहे. पश्चिम दिशेला मुख करून भोजन केल्यामुळे रोगामध्ये वृद्धी होते. आपणास अनेक रोग प्राप्त होऊ शकतात. यासाठी कधीही पश्चिम दिशेला मुख करून कधीही भोजन करू नका, कारण ही दिशा शनिदेवाची आहे. शनिदेवाची दृष्टी शापित आहे. यासाठी कधीही पश्चिम दिशेला मुख करून भोजन करू नका. याचा परिणाम आपल्या स्वास्थ्यावर पडू शकतो. दक्षिण दिशेला मुख करून भोजन केल्यामुळे ते प्रेताला प्राप्त होतं. त्या भोजन केल्याचा कुठलाही फायदा किंवा शुभफळ आपणास प्राप्त होत नाही. उलट नकारात्मक ऊर्जा आपल्या शरीरात प्रवेश करते. यामुळे रोगामध्ये वृद्धी होते. मन अशांत राहतं, कारण आधीच म्हणतात ना, जसं अन्न तसं आपलं मन बनत जातं. यामुळे उत्तर व पूर्व दिशेला मुख करून भोजन केलं पाहिजे. उत्तर दिशेला मुख करून भोजन केल्यामुळे सरस्वती प्रसन्न होते. यासाठी उत्तर दिशेला सुद्धा आपण मुख करून भोजन करू शकता. बेडवर बसून भोजन केल्यामुळे माता लक्ष्मी रुष्ट होते व माता लक्ष्मी घरातून निघून जाते. जे लोक बेडवर बसून भोजन करतात ते कधीही सुखी व समाधानी जीवन जगू शकत नाहीत. रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघर आणि स्वयंपाकघरातील खरकटी भांडी धुवून ठेवली पाहिजे. खरकटी भांडी आणि अस्वच्छ स्वयंपाकघर असेल तर माता अन्नपूर्णा नाराज होते. माता अन्नपूर्णा नाराज झाल्यावर माता लक्ष्मीसुद्धा नाराज होऊन घरातून निघून जाते, कारण स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा माता व माता लक्ष्मीचा निवास असतो. स्वयंपाकघरामध्ये नेहमी स्वच्छता असणे गरजेचे असते. ज्यांचे स्वयंपाक रूम अस्वच्छ ठेवलेला आहे त्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करत नाही, तर ती दारातूनच निघून जाते.
जे लोक दिवे लागण्याच्या वेळी म्हणजे सायंकाळच्या वेळी बेडवर बसतात किंवा बेडवर झोपलेले असतात तर त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मी नाही तर अलक्ष्मी म्हणजेच दरिद्रा निवास करते. कारण ही वेळ माता लक्ष्मीचं स्वागत करण्याची असते, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये निवास करण्याची असते. तर अशा वेळी आपण बेडवर बसलेले असेल तर माता लक्ष्मी नाराज होऊन घरातून निघून जाते. जे लोक मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर चपला व बूट ठेवतात अशा घरामध्ये सुद्धा माता लक्ष्मी प्रवेश करत नाही किंवा ज्यांच्या घरामध्ये चपला व बूट अस्ताव्यस्त व इकडे तिकडे पडलेले असतात त्या घरामध्ये सुद्धा माता लक्ष्मी प्रवेश करत नाही. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.